नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार मी मस्त मॅगी, साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे. तर बघा, इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल टाकलं आहे. अगोदर दोन वेळा तेल घातलेलं आहे. एक लसणाची कांडी घेतली होती, तर मी लसूण टाकलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण आणि जिरं छान असं तळून घ्यायचं आहे तेलामध्येच. तर अर्धा चम्मच मी जिरं टाकलेलं आहे. दोन मिनटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान असं खमंग वास सुटला की मग त्याच्यामध्ये आपल्याला एक कांदा ॲड करायचा आहे. तर बघा, छान असा कलर आलेला आहे लसणाला. आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करू. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता आणि एकदम बारीक चिरून घेतला आहे मी तो. आणि इथं एक मिरची घेतली होती, तर एक मिरची वापरलेली मी. तुम्ही मिरचीच्या जागेवर तिखट पण वापरू शकता, पण मी हिरवी मिरची टाकलेली आहे. तर आता कांदा आणि हिरवी मिरचीसुद्धा छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान तळून घ्यायचं आहे मस्त. तर बघा, दोन मिनटं झालेली आहेत आणि दोन मिनटामध्ये मी छान असा कांदा, लसूण, हिरवी मिरची छान असे तळून घेतलेली आहे. म्हणजे जो कच्चापणा होता तो निघून गेलेला आहे. आता आपल्या आवडीनुसार कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्तासुद्धा मी एक मिनटं छान असं तळून घेते. तळल्यामुळे छान असा वास येतो कढीपत्त्याचा. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकायची. तेलामध्येच तीसुद्धा फ्राय करून घ्यायची, म्हणजे गरम करून घ्यायची. तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं की छान असा कलर येतो. तर छान असं तळला गेलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी बघा इथं मॅगी मसाला घेतलेला आहे. तर मी तीन मॅगीचे पुडे आणले होते आणि तीन पुड्या मॅगीच्या होत्या, तर त्या मी मसाल्याच्या तर त्याच्यात तेलामध्ये छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. प्रत्येक पुड्यामध्ये एक पुडी असतेच मॅगीची, तर मी तीन पुडे घेतले मॅगीचे आणि मसालासुद्धा तीन पुड्या निघाल्या, तर ते सुद्धा थोडं टाकल्या. आणि आता एक छोटासा मीडियम साईजचा कांदा टमाटा घेतलेला होता मी, आणि तो टमाटा असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा एक मिनटं छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर छान असा मॅगीचा मसाला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, कलरही छान आलेला आहे आणि टमाटासुद्धा छान मस्त शिजलेला आहे तेलामध्येच. तर टमाटाचासुद्धा कच्चापणा निघून गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, दोन मिनटं मी छान असं तेलामध्ये तळून घेतलेला आहे, छान असा शिजवून घेतलेला आहे घेतलेला आहे.
आता आपण त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर बघा मी इकडे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढी मॅगी करायची तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता आपल्याला एक ग्लासमध्ये होणार नाही, तर मी अजून परत एक ग्लास पाणी टाकणार, म्हणजे असे दोन ग्लास पाणी टाकलेले आहे मी. तुम्हाला जर जास्त रस्सा लागत असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता आणि जर तुम्हाला कोरडी करायची असेल तर तुम्ही पाणी कमी करू शकता. मी थोडा रस्सा ठेवणार आहे. थोडा रस्सा ठेवल्यामुळे छान लागते मॅगी मस्त. तर आता या याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ कमीच टाकायचं आहे, कारण मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून वरून जे आपण मीठ वापरतो ते कमीच टाकायचं आहे. आणि आता आपल्या कोथिंबीर, तर कोथिंबीर थोडी मी जास्त टाकलेली आहे. कोथिंबीरचा वापर जास्तच करायचा, कारण मॅगीमध्ये कोथिंबीर राहिल्यावर खूपच छान लागते. आणि आता आपण दोन मिनटं छान या पाण्याला उकळू द्यायची. तर बघा पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जी आपण मॅगी घेतलेली ती आता याच्यात टाकायची. तर तुम्ही अख्खी पण टाकू शकता, पण मी अशी कट करून घेणार आहे छोटी छोटी, कारण खायला ती जमत नाहीत, कारण ती अशी लांब लांब असते आणि लहान मुलांना तर ती लांबच आवडते, पण वयस्कर जे लोक असतात घरात त्यांना नाही आवडत, ती जमत नाही खायला, म्हणून मी थोडीशी कट करून घेते. तर मी तर तीन पॉकेट घेतले होते बघा, आणि तेही पण मी असे कट करून घेतलेले आहेत. आणि आता चम्मचच्या सहाय्याने आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मॅगीला काय जास्त वेळ लागत नाही, ती पटकन शिजते, पाच मिनिटातच तयार होते. पाण्यात टाकल्यामुळेच ती लगेच नरम होते, बघू शकता तुम्ही, ती लगेच मऊ पडते मॅगी. तर आता छान अशी एक जीव करून घ्यायचं आहे, सगळी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित मस्त. आणि गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे, फुल नाही ठेवायचा, कमी गॅसवरतीच थोडी शिजवायची व्यवस्थित मस्त. तर छान अशी मऊ पडलेली आहे मॅगी आता, बघू शकता तुम्ही. आणि लहान मुलांना तर मॅगी म्हटलं म्हणजे खूपच त्यांचा आवडता पदार्थ असतो. आणि आपण दुपारी जरी आपला भू आपल्याला भूक लागली तरी तेव्हासुद्धा आपण दोन मिनटात मॅगी करू शकतो, अशी साधी आणि सोपी मॅगीची रेसिपी. तर आता मी थोडं दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावर. आता आपण दोन मिनटानंतरच बघू. तर चला आता दोन मिनटं झाले, आता बघू आपण आपली मॅगी तयार आहे का बरं. तर बघा मी गॅस कमीच ठेवलेला होता आणि छान अशी मस्त फुगलेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. तर अजून मला थोडा रस्सा कमी करायचा आहे, तर मी अजून परत त्याच्यावर एक मिनटं झाकण ठेवते, कारण थोडासा रस्सा अजून जास्तच आहे. तर आता दो एक मिनटं झाकण ठेवून नंतरच बघू आपण.
तर चला आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे Maggi मस्त आणि पाणीसुद्धा कमी झालं आहे मॅगीमधलं. तर मग आता एवढं पाणी मी ठेवणारच आहे, कारण थोडा रस्साच राहू देणार आहे मी. रस्सा असल्यामुळे खायला खूप छान लागते. तर परत आता आपण तिला एक मिनटं असं छान परतून घेऊ. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे मस्त Maggi तयार झालेली आहे. आणि कलर बघू शकता तुम्ही खूप सुंदर आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.